रथ हा मोदीचा आहे की भारत सरकारचा आहे? लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? आमच्या द्राक्षाला भाव नाही, पण द्राक्षापासून बनणाऱ्या दारूला भाव आहे. त्या सरकारनं आमच्या शेतकऱ्यांचं वाटोळ केलंय हे तुम्ही सांगा. हे सरकार कुठल्या एका व्यक्तीचं नाहीये, आमच्या बापानं आम्ही मतदान केलं इथं. मोदी सरकार हे नाव मुळात चुकीचं आहे.
मोदीच्या रथयात्रेला Solapur जिल्ह्यातील बार्शी येथे सुशिक्षित तरुणाने केला विरोध. आलेल्या अधिकाऱ्याला विचारला जाब, इथे हुकुमशाही आहे की लोकशाही? आमचा शेतकरी बाप कांद्यात मेला, रथ मोदीचा आहे की भारत सरकारचा? असे खरमरीत प्रश्न तरुणाने विचारले. अधिकारी मूग गिळून गप्प. तर त्याचं झालं असं की भाजपचा मोदी संकल्प रथ हा गावोगावी जाऊन प्रचार करत आहे, पण या रथाला गावोगावी विरोधच होत आहे. असाच एक प्रकार Solapur जिल्ह्यातील बार्शी येथे घडला. मोदी रथ गावात आला तेव्हा तेथील सुशिक्षित तरुणाने रथाला विरोध करत मोदीने शेतकऱ्यासाठी काय केलं? आमचा बाप कांद्यात मेला तरी कांद्याला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही आणि वरून म्हणतं मोदी सरकारची हमी. रथावर भारत सरकार का नाही? इथे लोकशाही आहे की हुकुमशाही? असं म्हणत तरुणाने रथाला जोरदार विरोध केला.
कोण आहेत अधिकारी दाखवा की. नाही, हे अधिकारी ग्रामसेवक इथले मूळचे आहेत, जबाबदारी त्यांच्यावरती आहे, पण सोबत तुम्ही आलेत.
त्यांच्यावरच जबाबदारी असते. तर सोबत ही स्क्रीन दाखवण्यासाठी ऑपरेटर लागतो ना विषय.
ठीक आहे, तुमच्या स्क्रीनचा उद्देश काय इथला? काय उद्देश, काय दाखवणार तुम्ही नेमकं आम्हाला?
ती जे आहे आपलं की शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये
शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी 6,000 रुपये. हा, काय पुढे?
अनुदान मिळतं ना आपलं.
शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये अनुदान, पण आमचा बाप कांद्यात मेला की कांद्याला भाव आहे का? तुम्ही निर्यात बंदी केले,
हो, थोडं शिस्तीत शिस्तीत
कांदा निर्यात बंदी केले तुम्ही. मोदी सरकारने कांदा निर्यात बंदी केले, शेतकऱ्यांचं जगणं महाग केले, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या मोदीच्या रथाला नाव काय दिले? मोदी सरकारची हमी किंवा मोदीचा रथ असंही म्हणतात. रथ हा मोदीचा आहे की भारत सरकारचा आहे? हा माझा पहिला प्रश्न. अब्राहम लिंकननं लोकशाहीची व्याख्या केली, लोकांनी लोकांसाठी निर्माण केली व्यवस्था म्हणजे लोकशाही. लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? उत्तर द्या तुम्ही आम्हाला.
नाही नाही, नुसतं बोलायचं त्यांना उत्तर मागायचं नाही.
बोलत राहतो. थोडे मुद्दे मांडा.
नाही, उत्तर द्या ना.
आपण मुद्दे मांडायचे.
हा कार्यक्रम पुढचं काय घेऊच नका तुम्ही. हे तुम्हाला आमच्या गावामध्ये गांधींचा फोटो समोर आहे म्हणून आम्ही पूजन तर होऊ दिलं. मोदींचा उदो उदो करा त्याबद्दल दुमत नाही, पण मोदींना आमच्या शेतकरी बापाच्या कांद्याला भाव द्यावा. मोदींचा आम्ही पण उदो उदो करू. आमच्या द्राक्षाला भाव नाही, पण द्राक्षापासून बनणाऱ्या दारूला भाव आहे, दारूला भाव आहे, बिअरच्या बाटलीला भाव आहे, आम्ही घालतो त्या कापडांना भाव आहे, पण कापसाला भाव नाही. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हा मोदीचा रथ ज्या रस्त्यावरून आला, भातंबरे बोरगाव रस्ता, हा रस्ता गेल्या स्वातंत्र्यापासून खड्ड्यात आहेत. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे? हे आमच्या आज्याला पण उत्तर भेटलं नाही, आम्हाला पण भेटलं नाही.
म्हणजे आमच्या रस्त्याचं काम नाही, आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आणि वरून हा रथ आमच्या गावात येतोय आणि मोदीच्या या कामकाजाची माहिती आम्हाला सांगितली जाते. हे मुळात हुकुमशाहीचं हत्यार हुकुमशाही आमच्यावरती राबवलेले आहे. आम्ही सुशिक्षित आहोत, डीएड झालं, बीएड झालं, एम एड झालं, इतकं मोठं शिक्षण होऊन आमच्या पोटी बेकारी आली. सुशिक्षित असून आम्ही बेरोजगार आहोत. हा प्रश्न युवकांचा प्रश्न आहे. मग या प्रश्नांची मोदीच्या रथानं आम्हाला उत्तरं दिली पाहिजे. आमचे प्रश्न आहेत, आम्ही कुणाला भेट नाही, कुणाच्या बापाला भेट नाही. ओ क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार भी तेरे और तुकडे भी तेरे. लोकशाहीमध्ये राहतो, आमच्या प्रश्नाची उत्तरे आम्हाला दिली पाहिजे.
भारतीय राज्यघटना ही बाबासाहेब आंबेडकरांनी मोठं सर्वसामान्य गोरगरिबांना शस्त्र दिलेलं आहे. बाबासाहेबांच्या राज्यघटनेला काळीमा फासायचं काम हे मोदी सरकारचं करत आहे. मोदी सरकार तर ह्या सरकार व्याख्येमध्ये येत नाही. खरं तर हे भारत सरकार म्हणलं असतं तर आम्ही ह्या कार्यक्रम होऊ दिला असता.
नाही नाही, आता योला हा कार्यक्रम होऊ दिला, आमचा विरोधच आहे. ह्या रथाला आमचा प्रामुख्याने उद्या विरोध आहे. आम्ही फक्त महात्मा गांधींच्या फोटोचं पूजन व्हावं म्हणून आम्ही फक्त फोटो पूजन होऊ दिले. बाकी मोदी सरकारच्या संकल्पना जर तुम्हाला सांगायच्या असतील तर सरकारनं चांगलं काय केलंय, ह्यापेक्षा सरकारनं आमच्या शेतकऱ्यांचं वाटोळ केलंय हे तुम्ही सांगा. शेतकऱ्यांच्या कांद्याचं वाटोळ केलंय, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही या ठिकाणी. मग तुम्ही गावोगावी जाऊन सांगताय का नेमकं? तुम्ही प्लस पॉईंट काय सांगताय? काय सांगायचा मुद्दा कुठला आहे? आमच्या शेतकरी बापाला बोलायचं नेमकं काय? काही बोलू नका, नाही अधिकार तुम्हाला इथं कोणाला बोलायचा. हे सरकार लोकशाहीचं आहे, हे सरकार कुठल्या एका व्यक्तीचं नाही आहे. आमच्या बापानं आम्ही मतदान केलं, इथं लोकशाही आहे. मोदी सरकार हे नाव मुळात चुकीचं आहे, हे नाव भारत सरकार पाहिजे. मग हे विरोध युवकाने केला पाहिजे, प्रत्येक गावातल्या योद्ध्याने विरोध केला पाहिजे. आमचा विरोध आहे. तुम्ही लवकरात लवकर तुमची गाडी चालू करा आणि या गावाचा आमचा निरोप घ्या, ते थांबू नका कोणी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.